वायटी फॅमिली, तर पहा आज आम्ही बाजार आणलेला आहे. आमच्या गावात रविवारी बाजार भरत असतो सकाळी. आणि आज पहा इतका बाजार घेऊन आलेली मम्मी. तर आता हे सगळं वीस रुपये तीस रुपये पावशेरच आहे. भेंड्या आणलेल्या आहेत, भेंड्या तुम्ही पाहू शकता, कवळ्या चांगल्या भेंड्या आहेत, त्या रोज डब्याला द्यायला लागतात त्या. तीस रुपये पाव, तीस रुपयाच्या आणलेल्या आहेत त्या अर्धा किलो, वीसला पाव तीसला अर्धा, त्यामुळे तीसच्या आणलेल्या आहेत. कारले कारले पण वीस रुपयेच पाव येतं. आणि कवळे पण वांगे आणलेले आहेत. क वांगे पा किती छान येतं, काठाळू गावरान वांगे येते, तुम्ही पाहू शकता. आता हे वांगे आणलेले तर तीस रुपये पाव. बटाटे पन्नास रुपये पावचे एक किलो. वीसची मटकी आणलेली आहे. कोबी आणला आहे वीस रुपये पाव. आणि काकडी आणलेली आहे पंचवीस रुपये पाव. म्हणजे पा किती गावाकडं महाग भेटत आहे. टमाटे आणलेले आहेत, टमाटे पण वीसचे पाव येते. आणि मिरची तुम्ही पहा, चांगली मिरची ही वीसला पाव भेटते इथं, तुम्ही पाहू शकता. छान आहे पण कवळी मिरची ही. आणि इकडं आणलेली आंबाड्याची भाजी, ही वीसला एक जुडी आहे, थोडी कवळीची, तर काही एवढी एवढीच होईन ती शिजून पण. आणि इकडं आहेत गवारे, गवार आणलेली आहे पंचवीसची पाव आहे गवार पण. ही पा कोथिंबीरची आता जुडी तुम्हाला दिसत असेल, ही वीसला एक कोथिंबीर आहे, एवढीशी एवढी आहेत आता ही पा. आणि तिच्यात निम्म गवतच आहे पा.
पाणी गेलेलं आहे.
दोन फोडी तिने तवर तवर
आणि पा म्हणजे किती महाग आहे बाबा बा गावला हा बाजार. आता हा बाजार आता दुपारपर्यंतच भरत असतो.
मला घालता येईल.
आणि आंबाडा पा वीसला जुडी, किती म्हणजे महाग, कवळाच आहे थोडासा आता. आता याची थोडीच होईन शिजून पण आंबाड्याचे.
अंधारा नाही घालता लागत.
आणि इकडं काही कारळ आणलेले इथे. आणि कारळ बाजारातून आणलेले चाळीसचे पाव किलो येते. आपल्याला कारळ, तीळ, हावरे वगैरे भेटतं बाजारात जर आपल्याला आणायचं असेल तर.
पण नाही बसून घ्या. त्या उठून आठवून दे मला सारी दिसते ते.
आणि टमाटे आणलेले होते अर्धा किलो, त्याच्यातले सियाने दोन तीन आताच फोडून घेतलेले आहेत. म्हणजे पावशेरचा आता जागेवरच नाश झालेला आहे त्या टमाट्याचा, तीन टमाटे राहिलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तिने घेतलेले आहेत इकडं नाश करून त्याचा तोपर्यंत बाजार भरूपर्यंत. आणि हे दुधी भोपळा आहे, दुधी भोपळा कितीला का?
कडी.
तर हा दुधी भोपळा पंचवीसला आहे. आता हा तुम्ही पहा, मुंबई पुण्याच्या ठिकाणी हा नाही भेटत पंचवीसला, दहा वीसलाच भेटतो.
अंगठून एकदा बघून बरं.
हा पंचवीसला भेटलेला आहे.
अजून तिथं
कढीत करण्यासाठी आणलेला आहे. सुकी भाजी पण छान लागते याची. तर पहा किती महाग बाजार भेटतो हा गावाकडं. आता सध्या खूप महाग भेटेल. पाऊस एकदा पडल्याच्या नंतर थोडासा उतरल, पण गवार आणलेली, गवार तुम्ही पहा, गवार पण पंचवीसची पाव भेटते इथं गवार.
गाडीच्या टायर गाडी कशी गाडी कशी.
आता आणलेली रोज डब्याला लागते त्यामुळं. तर कसं वाटलं तुम्हाला गावचा बाजार तर नक्की सांगा. बाय, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.